नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
धुंदलवाडी-उधवा रस्त्याची दयनीय अवस्था; खड्ड्यात भातरोपण करत अनोखे आंदोलन. दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाला जोडणारा पालघर जिल्ह्यातील धुंदलवाडी-उधवा राज्यमार्ग सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला असून, या रस्त्याची झालेली दुरवस्था लक्षात घेता ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने आपला निषेध नोंदवला. तोरणेपाड्यातील नागरिकांनी रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात प्रत्यक्ष भातपीक लावत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेविरोधात अनोखे आंदोलन छेडले. विशेष म्हणजे, पालघर जिल्ह्यातील पारंपरिक भात लागवडीच्या हंगामात शेतकऱ्यांकडून केली जाणारी 'पिकांची पूजा' ही देखील ग्रामस्थांनी रस्त्यावरच करत आता तरी प्रशासनाला जाग यावी, असा संदेश यावेळी देण्यात आला. धुंदलवाडी, हळदपाडा, मोडगाव आणि उधवा या परिसरातील सुमारे 6 किलोमीटरचा संपूर्ण राज्यमार्ग खड्डेमय झाला आहे. पावसामुळे या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक धोकादायक बनली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असून, त्यात भरलेल्या पाण्यामुळे गाडी चालवताना अंदाज येत नाही आणि अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. परिणामी, सार्वजनिक नागरिक, विद्यार्थी, रुग्ण आणि वाहनचालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.